हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजचं संध्याकाळचं रुटीन दाखवते माझं तुम्हाला. मी मी नाही घेतल्या, चार चार चपात्या होत्या सकाळच्या उरलेल्या. त्याचा आता मी चुरमा करते, चिवडा, पोळ्यांचा चुरा करते. एवढ्या चार पोळ्या काही खाल्ल्या जाणार नाही, मग त्याचा आता चिवडा करते. आता हे तुकडे तुकडे केले मी असे, बघा असे असे तुकडे केले. आता ते मिक्सरमधून मी काढून घेते आणि दाखवते तुम्हाला मी कसा चुरमा करते म्हणून. चला मग तर संध्याकाळचं चिवडा आणि सोयाबीन तळणार आहे मी, तर दाखवते मी तुम्हाला मी कशी सोयाबीन तळते आणि चुरमा कशी करते. हे बघा, हे असे तुकडे तुकडे करून घेतले मी बारीक चपात्याचे, हे बघा असे करून घेतले. आता ते मिक्सरमधून काढून मग आपले शेंगदाणे, कढीपत्ता हे ते टाकून त्याच्यामध्ये मी ॲड करते. तर चला मी दाखवते तुम्हाला. आता मी संध्याकाळचं माझं काय बनवते मी जेवणासाठी, थोडं हलकं हलकं पण, आणि एवढ्या पोळ्या कुठे टाकून द्यायच्या म्हणून काही नाही, टाकून द्यापेक्षा आपलं पोटात गेलेलं ते एकदम चांगलं बी लागते, टेस्टी बी लागतं ते चिवडा. आम्ही चुरमा म्हणता, कुठं चिवडा म्हणत असतील, कुठं काय म्हणता, वेगवेगळं हे नाव आहे त्याला. आता मी आमच्या इकडे चुरमा म्हणता, तर मी आता ते करणार आहे. दाखवते मी तुम्हाला किती टेस्टी करते म्हणून. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे टाकले. आता मी मिक्सरमधून फिरवते त्याला. हे बघा, आता मी मिक्सरमधून फिरवते. हे बघा, मी हे मिक्सरमधून असं बारीक काढून घेतलं, म्हणजे थोडं जाडच ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा असं. आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊ ते. हे बघा, आता एका या प्लेटमध्ये मी काढून ठेवलं. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, थोडं म्हणजे थोडं जाडसरच राहू द्यायचं, म्हणजे चांगला लागतो तो खायला. अजून थोडं त्याच्यामध्ये आता मटेरियल टाकते मी, मसाला वगैरे दाखवते तुम्हाला मी कशी बनवते. तर नक्की पहा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत, मी काय काय करते, कशी कशी करते म्हणून. आता मला थोडे त्याच्यासोबत खायला सोयाबीन बी तळणे, तर मी सोयाबीन बी आता शिजताला टाकते. म्हणजे थोडे पाण्यामध्ये उकळून घेणं पडतं ते सोयाबीन बी, म्हणजे थोडं मीठ आणि मिठामध्ये आणि पाणी थोडं उकळून घ्यायचे, म्हणजे त्याला पूर्ण मीठ लागते आणि खायला टेस्टी लागतं.
हे बघा, एवढे सोयाबीन घेतले मी. आता ते पाण्यामध्ये पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि मीठ टाकते आणि शिजून घेते. हे बघा, त्याच्यामध्ये टाकलं मी पाणी. असं पाणी टाकू द्यायचं, जे एखाद्या एक तांब्या टाकायचा एक. आता 2-3 चम्मच त्याच्यामध्ये मीठ टाक. हे बघा, 2-3 चम्मच त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं, म्हणजे त्याला मीठ लागेल चांगलं. आता हे गॅसवर ठेवते मी. हे बघा, गॅसवर ठेवले. आता याला 5 मिनटं मस्त उकळी येईपर्यंत शिजू द्यायचे, म्हणजे तळ्याला चांगले लागतात, तळून चांगले लागतं खायला. चला, तोपर्यंत आपण या चिवड्यासाठी चुरम्यासाठी कांदा टमाटर कट करून घेऊ, कोथिंबीर वगैरे कट करून घेऊ. एक टोमॅटो आणि एक छोटा कांदा कट करून घेतला. त्याला आपण आता फोड म्हणजे हे करू, थोडं फ्राय करून घेऊ. थोडं एक छोटा कांदा घेतला आणि एक छोटा टोमॅटो घेतला. आता कढीपत्ता वगैरे टाकून मस्त आपण त्याला मस्त फ्राय करून घेऊ त्याची, म्हणजे कशा आपल्या पोळ्या पण वेस्ट होता नाही आणि चांगलं पण लागते. आता बघा मी काय करते. हे बघा, आपले सोयाबीन उकडी येते त्याला. एका उकडीमध्ये शिजून जातात. एक उकडी आली की बंद करून टाकायचा. आता मी सोयाबीनचा गॅस बंद करून टाकला. आता एक उकडी आली तर बंद करून आता त्याच्यामध्ये त्याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे पूर्ण आपले पाणी त्यातलं वितळ पूर्ण जिरून जातं त्याचं पाणी. तळ्यासाठी थोडं बी पाणी त्याच्यामध्ये राहू देणं नाही पडत, पूर्ण काढणं पडतं त्याचं पाणी. मी आता चाळणीमध्ये त्याला काढून घेते. हे बघा, पूर्ण चाळणीमध्ये मी काढून घेतलं त्याला. आता हे असं कोरडं व्हायसाठी ठेवू आपण आणि परत त्याला दाबून पूर्ण पाणी त्याचं काढणं पडतं, तेव्हा ते तळताना कुरुम कुरुम लागतं खायला, म्हणजे पूर्ण पाणी, नाही तर तेल अंगावर उडतं, म्हणून पूर्ण पाणी त्याचं नितरू देणं पडतं. तो पोळ्यांचा चुरमा करायसाठी मी ठेवली कढई. आता कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकते. आता मी टाकलं 2 पळी तेल. आता तेल चांगलं तपू द्यायचं, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा. आता मी टाकलं त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी. आता टाकते थोडा कढीपत्ता. आता टाकते थोडा मी कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आता कढीपत्ता मस्त होऊ द्यायचा आहे बघा.
कढीपत्ता झाल्यानंतर आपल्याला टाकायचे शेंगदाणे. बघा, शेंगदाणे टाकायचे थोडे. आता शेंगदाणे मस्त होऊ द्यायचे, त्याला लालसर होऊ द्यायचे, तेव्हा मग कांदा टाकायचा. हे बघा, शेंगदाणे थोडे होऊ झाले की आता आपण त्याच्यामध्ये टाकू कांदा. हे बघा, मी टाकला त्याच्यामध्ये कांदा. आता मस्त कांदा लालसर होऊ द्यायचा. आता कांदा मस्त लालसर होऊ द्यायचा, त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकू. आता टाकू आपण टोमॅटो त्याच्यामध्ये. बघा, आता टाकला मी त्याच्यामध्ये टोमॅटो. आता असं मस्त ते पण चांगलं नरम होऊ द्यायचं मस्त. थोडं मीठ आणि हळद टाकून घेऊ आपण आता. मीठ आणि थोडीशी हळद मी टाकली त्याच्यामध्ये. आता आपण मस्त आता याच्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ आणि मिरची पावडर ॲड करू, म्हणजे सर्व लागेल. मीठ पाहायच्यामध्ये थोडंसं कसं टाकायचं, कारण आपण त्याच्यामध्ये बी टाकलं आहे ना, आणि आपलं पोळ्यामध्ये बी मीठ राहते, म्हणून मीठचा वापर थोडा कमीच करायचा, जेणेकरून आपलं खारट नाही होणार. आता थोडी लाल मिरची, जसं तिखट पाहिजे तुम्हाला तशी लाल मिरची ॲड करायची. मी 2 चम्मच टाकली लाल मिरची. आता हे असं मिक्स करून घ्यायचं चम्मचनी. याच्यामध्ये लाल मिरची आणि थोडंसं मीठ ॲड केलं होतं मी, म्हणजे पोळ्या आपल्या खारट राहतात, थोडंसंच मीठ ॲड करायचं. आणि याच्यामध्ये बी थोडंसंच मीठ आणि हळद टाकली होती, म्हणजे आपलं खारट नाही होणार, कारण आपल्या पोळ्या पीठ चुरताना आपण मीठ टाकत असतात त्याच्यामध्ये, लगेच खारट नाही झाला पाहिजे आपलं. बघा, आपला कांदा टोमॅटो सगळं मस्त झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकू ते मिक्स केलेलं आपण ना चुरमा. हे बघा, मी टाकला त्याच्यामध्ये आता चुरमा. आता आपण पूर्ण मिक्स करून घेऊया हे. हे बघा, आता मस्त मिक्स करून घेतला मी त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर ॲड करते. आता हा कोथिंबीर ॲड केला मी. आता परत सगळं मिक्स करते.
हे बघा, झालं आता मिक्स. आता याच्यामध्ये ठेवते मी झाकण. आता 5-1 मिनटं असं होऊ द्यायचं, 5-1 मिनटं असं होऊ द्यायचं आणि होऊन जातो तो. आमच्या घरात सगळ्यांना आवडतो तो. पोळ्या उरल्या की मी करत राहते. खूप टेस्टी लागतो, तुम्ही पण बनवून पहा. काय वेस्ट, घरातलं वेस्ट जायासाठी पेक्षा पोटात गेलेलं बरं आणि आवडीनं खाता सगळे. आता हे सोयाबीन आहे. आता या सोयाबीनला मी असे पाणी राहतं ना आपलं, पूर्ण पाणी सुकलं आहे ना, तर आता असं म्हणजे पूर्ण पाण्यानेही असे दाबू दाबू असे, हे बघा, असे दोन दोन तुकडे करायचे त्याचे असे. हे बघा, असं पूर्ण पाणी निथळायचं त्याचं, असं पूर्ण दाबून दाबून पूर्ण असं, हे बघा पाणी असतं ना ते असं काढायचं त्याच्यातून, म्हणजे पूर्ण पाणी त्याचे असे, हे बघा, हे असे असे दोन दोन तुकडे करायचे त्याचे, असे पाणी काढायचं. हे बघा, पाणी निघतं त्याच्यातलं, पाणी काढायचं आणि मगच तळायचं. हे सोयाबीनमधले पूर्ण पाणी निथळून घेतलं मी पहिले.
करायचं होतं काही आणि झालं काही.
आता त्याच्यामध्ये मीठ टाकते थोडं.
सोयाबीन तळणार होते मी, पण मग मिस्टर आले तेव्हा फ्राय करून खायचं आहे मला, म्हणून त्यांना लाल मिरची, मीठ, मसाला सगळा मिक्स करून तेलामध्ये फ्राय करून घेतला.
हे बघा, मीठ टाकायचं. आता थोडी लाल मिरची टाकायची. हे बघा, थोडी लाल मिरची टाकली, थोडीशी हळद टाकायची, टाकून घेतलं. आता याच्या कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलं मी मिक्स करून. आता याला आपण मिक्स करून घेऊ. करा मिक्स. मिक्स केला. आता कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलं. आता आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊ. अशी एक पद्धत आहे. आणि एक ते असं उकळून घेतलं आपण ना, पाणी गिनी नितळू दिलं की तेलामध्ये तळून घ्यायचे. तळून घेतले ते बी मस्त लागतं खायला, एकदम चांगले लागतं, कुरुम कुरुम लागतं खायला. आता याच्यामध्ये आपण सोयाबीन टाकून देऊ. हे बघा, छान पुरी चाटणी टाका ना. आता त्याला मस्त तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. हे बघा, आता बघा हे असं करायचं, 5-10 मिनटं होऊ द्यायचे. नंतर मग मी ह्या कोथिंबीर चिरलेला हा ॲड करेन मी त्याच्यामध्ये. हे बघा, आता हा कोथिंबीर टाक्यामध्ये नाही, पाणी नका टाका, फ्राय करताय ना आपण, मग पाणी कशाला टाकायचं.
पाणी टाकू का तिच्यात?
आता हे कोथिंबीर टाकला, मिक्स करा.
हे बघा, हा माझा चिवडा, चुरमा आणि हे सोयाबीन फ्रायवाले सोयाबीन. आता आम्ही जेवणार आहे. सोयाबीन आणि चिवडा एवढंच खाणार आहे.
चला तर मग Bye bye.
कसं झालं आहे नक्की सांगा कमेंट करून.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
या मग जेवण करायला. चला मग इथंच ब्लॉगला एंड करते.
बाय बाय. माझी रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा.
चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला तर मग या लवकर
आणि नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खायला. बाय बाय.
चला बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.